तिकडं बघायला लागा जरा तिकडं.
ते वरती आहेत बघ, त्या ह्याच्यावरती. वलटा वलटा मारा वलटा. लय मस्त आहेत बघ, मोठ्या मोठ्या. अरे दगड मारून चिंच पडेल काय खाली? वलटा मार. हा असा वलटा बाय. हे तिच्या मायला आहे तो वलटा पण वलटा पण अडकला. आली एक पडली.
हा हाच पडला परत. हो उभा बघा राहिला.
बस कशी मजा आली की नाही?
मजा आली, लय मजा.
फिर लय मजा आली ना फिरायला.
हम्म जायला कंटाळा येते पण.
<laughs> मुंबईला जायला कंटाळा येते.
मित्रांनो, आज आम्ही चिकन भाजणार आहोत कौलावरचा. आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू, बघा, लाईक करा, शेअर करा. तर ठरल्याप्रमाणे आम्ही सांगितलेलं की कौल फ्राय करणार होतो. तर आहे आमचं मॅरिनेट केलेलं चिकन आणि ही आमचे कौल फ्राय चालू आहे. एक नंबर अशी. आता थोड्या टायमात आम्ही मस्तपैकी खाणार.
अशा प्रकारे कोंबडी तयार शिजवायला.
हो इकडे नाही, बाहेर आले. बाहेर बघा, काटा बाहेर आले. आलं नाही.
तुला झाला ना तो अडकवायसाठीच आहे.
परफेक्ट बसली ना. रिअल कोंबडी वाटते. ढोले ते बघा, ढोले बघा ना कशी वाटते तिचे बघा ना, ब्लॅक.
लावलेली आहे चिकन तंदुरी. आणि हा जो डब डब्बा आहे त्याच्या आतमध्ये चिकन आहे आणि ती झाल्याच्या नंतर तुम्हाला अजून दाखवू. आणि ही आमची तंदुरी आता झालेली आहे, एक नंबर अशी.